तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. यूज कारचे लॉंग व्हिडिओ तुम्ही बंद का केले? तर अं, तुमचे भरपूर असे प्रश्न होते. आपण रील आणि शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातूनच व्हिडिओ बनवत होतो, बट फायनली आता आपला नवीन यूट्यूब चॅनल मी डेडिकेटेड यूज कारसाठी चालू केलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला देखील सर्व गाड्या घरबसल्या व्यवस्थित पाहता येतील आणि तुम्ही डायरेक्ट डीलरशी कॉन्टॅक्ट करून आपल्या माध्यमातून ती गाडी चांगल्या प्राईजमध्ये खरेदी करू शकता. तर असंच एक शोरूम जे की नाशिक फाटा या ठिकाणी आहे, तर तिथे आपण शूट करत आहोत. तुम्ही पाहू शकता लेटेस्ट गाड्यासुद्धा आहेत, दोन हॅरियर, आर्टिगा, then एक कन्व्हर्टेबल थारसुद्धा आहे. बाकी बजेटमधल्या सुद्धा भरपूर गाड्या तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ह्या सर्व गाड्या अवेलेबल असणार आहेत महाराष्ट्र मोटर. ते शाहिद महाराष्ट्र मोटरचा जो ओनर आहे तो आज आपल्यासोबत जोडला आहे. शाहिद, कसा आहेस?
एकदम मजेत.
बरं, आजच्या स्टॉकमध्ये काय काय ऑप्शन आहेत जरा आपल्या प्रेक्षकांना सांगा.
आजच्या स्टॉकमध्ये आजच्या स्टॉकमध्ये तर सगळ्यात पहिले तुम्हाला आहे ना, लोक तर म्हणतात की पन्नास हजार डाऊन पेमेंट करा, गाडी घेऊन जावा.
लोन फॅसिलिटी वगैरे.
जर तुम्ही सिबिल चांगला असेल, सिबिल महत्त्वाचा आहे मेन, सिबिल चांगला असेल ना तर तुम्हाला वीस हजारमध्ये पण तुम्हाला गाडी देऊन टाकणार आहे आज या व्हिडिओमध्ये.
ओके
फक्त जे तुम्ही गाडी बघता फक्त ते दोन हजार बाराच्या वरची गाडी पाहिजे तर तुम्हाला ती गाडी भेटणार आहे.
ओके
जे बाराच्या आतमधल्या गाड्या त्यावरही लोन अवेलेबल होणार नाही.
ओके
तर लवकरात लवकर शॉपवरती व्हिजिट करा आणि जास्त शक्य असेल तर शॉपवरती व्हिजिट करा की ब बरेच लोक फोटो मागतात. तुम्ही या गाडी चेक करा आणि बेस्ट टू बेस्ट डीलमध्ये तुम्हाला गाडी देऊन टाकू एकदम शॉकिंग प्राईसमध्ये ते पण.
येस. आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देखील तुम्हाला पूर्ण अं, गाडी कशी आहे या संदर्भातली डिटेल माहिती जी आहे ते नक्कीच भेटते. सो फर्स्ट डिझेल गाडीपासून आपण सुरुवात करूया. सो काय प्राईजमध्ये देतो आम्हाला ही?
बीट आणलेली आहे, डिझेलमध्ये गाडी असणार आहे, एकदम नेगोशिएबल प्राईस आहे, वीस वीस प्लस ॲव्हरेज आहे गाडीला आणि रेड कलरमध्ये आहे गाडी. याची फक्त एक लाख एकोणपन्नास हजारामध्ये डिझेल बीट.
कधीचं मॉडेल आहे?
दोन हजार बाराची गाडी असणार आहे आणि डिझेलमध्ये असणार आहे.
ओनर
ओनर गाडीचा सेकंड असणार आहे. तर लवकरात लवकर या.
सेकंड ओनर. चालते. Then black colour Swift, ती सुद्धा एकदम बजेटमध्ये असणार आहे.
तर स्विफ्ट आणलेली आहे, पेट्रोल विथ सीएनजी गाडी असणार आहे आणि गाडी फुल्ली रिस्टोर्ड आहे, म्हणजे ॲक्सिडेंटल नाही आहे, पूर्ण नॉन ॲक्सिडेंटल आहे. गाडी तुम्ही पूर्ण बघू शकता, पूर्ण एकदम ब्लॅक कलर म्हणजे जे लोकांना हवी आहे ना सर, तर आज ब्लॅक कलर आला दोन हजार पंचवीसमध्ये, तर तर या त्यावेळेचा ओरिजिनल ब्लॅक कलर आहे कंपनीचा. तर ही द्यायची फक्त आणि फक्त आपल्याला एक लाख पंच्याऐंशी हजारामध्ये पेट्रोल विथ सीएनजी.
कधीचं मॉडेल आहे?
हे गाडी असणार आहे दोन हजार सातची, दोन हजार सत्तावीस पर्यंत पूर्ण पेपर गाडीचे क्लिअर असणार आहे.
ओनर
ओनर या गाडीचा असणार आहे थर्ड.
थर्ड. आणि किलोमीटर किती झालेले आहेत?
या गाडीचा किलोमीटर झालेला समथिंग एक लाख वीस हजार.
ओके,
तर पुढची विस्टा आणलेली आहे, गाडी डिझेलमध्ये असणार आहे. तर या गाडीची प्राइस कोट केली, क्वाड्राजेटमध्ये गाडी असणार आहे, एक लाख पन्नास हजारामध्ये गाडी असणार आहे दोन हजार अकराची आणि पेपरला पण टाइम आहे, तर एकदम बेस्ट गाडी असणार आहे फॅमिलीसाठी.
चालतंय. सो ही विस्टा डिझेलमध्ये असणार आहे, क्वाड्राजेट इंजिन आहे.
येस,
त्यानंतर अं, पुढची एस एक्स फोर.
तर एस एक्स फोर आणलेली आपण, petrol with C N G, Z X I top model, ज्याला सेफ्टीमध्ये दोन airbags, music system, steering mounted controls असे भरपूर फीचर्स या गाडीमध्ये भेटतात.
Okay.
आणि शेवटी मारुती गाडी तर रिलायबिलिटी आणि मेंटेनन्स एकदम लो आहे गाडीचा. तर ही गाडीची फक्त आपल्याला एक लाख पंचावन्न हजारामध्ये गाडी असणार आहे. दोन हजार सातची, दोन हजार सत्तावीस पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे आणि सी एन जी गाडी असणार आहे.
ओके, चालते. थार किती देते आम्हाला?
तर अ, थार आणलेली आहे आज आपण या व्हिडिओमध्ये. गाडी असणार आहे दोन हजार पंधरा एंडिंगची गाडी असणार आहे.
बर
डिझेलमध्ये फोर बाय फोर फुल्ली, दोन ते अडीच लाखाची ॲडिशनल ॲक्सेसरीज या गाडीमध्ये लोडेड आहे. अँग्री बर्डची ग्रिल आहे, हेडलाईट्स, म्हणजे प्रत्येक गोष्टी आहे.
okay
तर ही गाडीची फक्त आपल्याला पाच लाख पंच्याहत्तर हजारमध्ये, प्राइसिंग नेगोशिएबल आहे. तर प्राइस नेगो तर लवकरात लवकर या, टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आपली थार घेऊन जा.
सी आर डी इंजिन असणार आहे. वॅगनार?
तर वॅगनर आणलेली आहे, चॉईस नंबर आहे चौतीस, अडतीस नंबर गाडीचा आहे, कंपनी फिटेड सी एन जीमध्ये. तर ही गाडीची दोन हजार अकराची फक्त दोन लाख पस्तीस हजारामध्ये.
ओके, डॅटसन गो?
तर डॅटसन गो आणलेली आहे एकदम अं, ज्यांचा बजेट एकदम कमी आहे, दोन हजार चौदाची गाडी आहे एकदम आणि चाललेली पण किती, फक्त त्रेचाळीस हजार kilometre with total service record. गाडीवरती फक्त वीस हजाराचा डाऊन पेमेंट केला ना तरी गाडी भेटणार आहे आपल्याला. फक्त सिबिल महत्वाचं आहे. तर फक्त एक लाख पासष्ट हजारामध्ये दोन हजार चौदाची डॅटसन गो प्युअर पेट्रोलमध्ये.
एक लाख पासष्ट हजार, प्युअर पेट्रोल असणार.
एक लाख पासष्ट हजारामध्ये. Pure petrol.
के टेन?
तर केटन आलेली आहे, petrol with C N G, owner first, दोन हजार बारा नोव्हेंबरची. तरी द्यायची फक्त आपल्याला एक लाख पासष्ट हजारामध्ये with C N G.
Okay, Beat?
Beat आणलेली आहे दोन हजार चौदाची डिझेलमध्ये फक्त आणि फक्त एक लाख पासष्ट हजारामध्ये.
ओके, पुढची वॅगनार?
तर वॅगनर आणलेली आहे दोन हजार चौदाची, कंपनी फिटेड सी एन जी, फक्त आणि फक्त दोन लाख पंच्याहत्तर हजारामध्ये.
ओके, पुढची सियाज?
तरी सियाज आणलेली आहे. सगळ्यात मेन तर लोक नोटीस करतात गाडीचा नंबर नाहीये. तर या गाडीला तुम्ही कुठला पण तुमचा एम एच चौदा मध्ये तुमचा आवडता नंबर तुम्ही घेऊ शकता.
कुठल्याही आर टी ओचा, all Maharashtra?
Only M H fourteen तुम्हाला भेटणार.
बर.
आणि ते पण तुमचा आवडता भेटणार, तुम्हाला जे कुठला नंबर हवा असेल तर.
ओके
फक्त एम एच चौदा तुम्हाला नंबर येणार आहे. गाडी प्युअर पेट्रोल असणार आहे, अल्फा मॉडेल असणार आहे, वन पॉईंट फाईव्ह ऑटोमॅटिक मध्ये आहे, एकदम टॉप एंड. दोन हजार सोळाची गाडी आहे जानेवारीची. तर ही द्यायची फक्त आपल्याला चार लाख पंचवीस हजारामध्ये.
ओके, पेट्रोल ॲटोमॅटिक आहे बरं का ही गाडी. अं, पुढची पोलो?
पोलो आणलेली आहे पेट्रोल कम्फर्ट लाईन दोन हजार बाराची, फक्त एक लाख नव्याण्णव हजारामध्ये.
चला, एक लाख नव्याण्णव हजार. पुढची मर्सडीचं आहे, कुठलं मॉडेल आहे?
हे मर्सिडीजचा ई टू फिफ्टी आहे, प्युअर पेट्रोल ऑटोमॅटिक क्लासिक गाडी असणार आहे.
ओके
तर ही गाडीची ही असणार आहे दोन हजार चारची गाडी, पण पेपर्स पूर्ण व्हॅलिड आहे दोन हजार सत्तावीस पर्यंत.
बर
तर ही गाडीची फक्त आपल्याला अडीच लाखामध्ये.
अडीच लाख, पेट्रोल ॲटोमॅटिकमध्ये असणार आहे. C R V?
तर सी आर व्ही आणलेली आहे गाडी, petrol C N G manual असणार आहे आणि गाडी एकदम म्हणजे डिफरंट गाडी आहे. एम एच बारामध्ये असणार आहे आणि गाडीला आतमध्ये एरोप्लेन टाईप सारखा याला हँडब्रेक आहे, Sequential C N G kit आहे.
Okay.
तर ही गाडीची एस यू सेगमेंटली गाडी, पण हॅचबॅकच्या प्राईसमध्ये फक्त आणि फक्त दोन लाख पंच्याऐंशी हजारामध्ये.
चला, दोन लाख पंच्याऐंशी हजार. पुढची सफारी?
तर सफारी आणलेली आहे दोन हजार अकराची. ज्यांना एकदम कमी प्राईसमध्ये एस यू घ्यायची आहे तर फक्त अडीच लाखाला safari top of the best option असणार आहे.
ओके, अर्टिगा?
अर्टिगा आणलेली आहे, मोस्ट डिमांडिंग, मोस्ट फेवरेट आणि फॅमिली एकदम फर्स्ट प्रेफरन्स अर्टिकासाठी असतो.
बरोबर.
तर अं, तुम्हाला जर माहीत असेल की अर्टिकाचा किलोमीटर असतं ते लाख दीड लाख तरी गाडीला काही होत नाही, पण या गाडीला किलोमीटर आहे फक्त forty five thousand kilometre with total service record. M H बारामध्ये असणारे साठ हजारची ॲक्सेसरीज लोडेड गाडीमध्ये आहे. हे V X I O model आहे. तर ही गाडीची फक्त आपल्याला दहा लाख नव्वद हजारामध्ये दोन हजार एकवीसची अर्टिगा.
ओके, पुढची हॅरियर.
पुढची हॅरियर आणलेली आहे, चॉईस नंबर आहे, ट्रिपल नाईन वन नंबर असणार आहे, डिझेलमध्ये गाडी असणार आहे. तर ही गाडीची फक्त आपल्याला बारा लाख आणि नव्याण्णव हजारामध्ये डिझेल गाडी.
ओके, पुढची हॅरियर.
तर हॅरियर आणलेली एकदम लेटेस्टमध्ये, फक्त सतरा हजार किलोमीटर चाललेली, diesel X Z plus model आहे, ज्यामध्ये तुम्हाला फीचर म्हणायला गेलं तर auto folding mirrors, panoramic sunroof, A D A S level two, steering mounted controls, म्हणजे रफचा रोडचा पण तुम्हाला अ, हे भेटतो, ट्रॅक्शन कंट्रोल्स या गाडीमध्ये गाडीमध्ये भेटून जातात. थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा, हे कॅमेरा तुम्ही बघू शकता इथलं फिटेड आहे. एम एच चौदामध्ये गाडी असणार आहे, डिझेलमध्ये फक्त अठरा लाख पंच्याहत्तर हजारामध्ये.
ओके, पुढची थार.
तर थार आणलेली आहे diesel four by four automatic आणि पावसाळा चालू आहे, एकदम लॉंग ड्राईव्हला जायचं आहे कुठं फिरायला तर one of the best car असणार आहे, सॉफ्ट टॉप गाडी असणार आहे. तर ही गाडीची फक्त आपल्याला बारा लाख आणि नव्याण्णव हजारामध्ये दोन हजार बावीसची थार.
बावीसची आणि ही डिझेल ॲटोमॅटिक फोर बाय फोरमध्ये गाडी आहे. कंडिशन तुम्ही पाहू शकता. Then पुढची I ten. पण आता ही I ten आहे ना, इंटरेस्टिंग आहे बरं का, कारण की आतल्या साईडला पहा तुम्ही, गाडी जर पाहिली एकदम बनवलेली आहे. वरती तुम्हाला जो सनरूफ आहे हा सुद्धा या गाडीमध्ये देण्यात आलेला आहे. आणि प्लस ॲडव्हान्टेजेस म्हणजे ते जर पाहिली ना तर ती आहे सी एन जीमध्ये, म्हणजे ॲटोमॅटिक गिअरबॉक्स, एकदम प्रीमियम लेवलचं interior, plus sunroof, plus C N G, सर्व गुण संपन्न गाडी आहे. तर शाहिद, ही किती देते आम्हाला?
तर sir, petrol C N G ऑटोमॅटिक, सगळ्यात फीचरमधली गाडी, बजेट सेगमेंटमधली गाडी आणि लोकांना आवडत अशी गाडी आणि मेन एम एच बारामध्ये गाडी आणली, ते पण लोकांच्या आवडत्या कलरमध्ये, व्हाईट कलरमध्ये गाडी आणलेली आहे.
बर, बारामध्ये.
तर ही गाडीची फक्त आणि फक्त आपल्याला दोन लाख पंच्याहत्तर हजारामध्ये. ह्याच्यावरती लोन फॅसिलिटी अवेलेबल नाही आहे. जे काही डील होणार ते फक्त कॅशमध्ये होणार, पण प्राइस नेगोशिएबल आहे. तर लवकरात लवकर व्हिजिट करा. आणि I ten तीन तीन फीचर्स आहे, पूर्ण इंटिरियर कस्टमाइज आहे, सनरूफ आहे, प्लस ऑटोमॅटिक आहे. तर लवकरात लवकर या आणि I ten घेऊन जावा.
पुढची I ten.
I ten आणलेली आहे परत, ही स्पोर्ट्स मॉडेल आहे, यापेक्षा एक पॉईंट छोटं. यामध्ये फीचर्स म्हटलं सनरूफ याला येत नाही, पण पूर्ण टॉप एंडचे फीचर्स या गाडीला पण आहे. प्युअर पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे आणि याच्यावरती लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे.
ओके
फक्त एक पन्नास हजार भरून तुम्ही या गाडीला आपल्या घरी घेऊन जाऊ शकता. गाडीवरती एक वर्षाचा लोन अवेलेबल आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी असणार आहे. तर गाडीची फक्त आणि फक्त चॅलेंजिंग प्राइस दोन हजार बारा डिसेंबरची स्पोर्ट्स मॉडेल फक्त एक लाख पंच्याण्णव हजारामध्ये.
ओके, एक लाख पंच्याण्णव हजार. पुढची I ten.
तर पुढची I ten आणलेली आहे petrol with C N G दोन हजार दहाची, पण दोन हजार तीसपर्यंत पेपर व्हॅलिड आहे. गाडीची फक्त आणि फक्त आपल्याला एक लाख साठ हजारामध्ये.
एक लाख साठ हजार. पुढची I twenty.
पुढची I twenty आणलेली आहे आपण. गाडीमध्ये तुम्हाला सनरूफ, फीचर्स म्हणजे भरपूर फीचर्स आहे. दहा एक नाही, दोन नाही, दहा एअरबॅग आहे गाडीला. ऑटो फोल्डिंग मिरर, आतमध्ये स्क्रीन, अँप्ली वूफर, म्हणजे प्रत्येक गोष्टी आहे विथ सनरूफ. तर ही गाडीची फक्त आणि फक्त आपल्याला दोन लाख पंच्याऐंशी हजारामध्ये प्युअर पेट्रोलमध्ये मॅन्युअल गाडी.
पुढची I twenty.
पुढची I twenty आणलेली आहे, दोन हजार चौदाची असणार आहे, प्युअर पेट्रोल गाडी, फक्त साठ हजार किलोमीटर चाललेली, विथ टोटल सर्व्हिस रेकॉर्ड. तीन लाख पन्नास हजार रुपये प्राइस कोट केलेली आहे, पण प्राइस थोडीफार नेगोशिएबल आहे आणि फक्त पन्नास हजार भरून या गाडीवरती तुम्हाला लोन अवेलेबल आहे. तर लवकरात लवकर या आणि I ten I twenty घेऊन जावा.
चालते. पुढची I twenty.
पुढची I twenty आणलेली आहे, ज्याला वीस प्लस ॲव्हरेज आहे आणि ते पण डिझेलमध्ये गाडी आणलेली आहे आणि ते पण एम एच चौदामध्ये. तर ही गाडीची फक्त आणि फक्त आपल्याला दोन लाख पंचावन्न हजारामध्ये.
चल, दोन लाख पंचावन्न हजार. त्यांना अजून सुद्धा स्टॉक आहे बरं का. नॅनो आहे आपल्याकडे, बरोबर?
येस,
ही सी एन जीमध्ये.
Company fitted.
बरं, काय डीलमध्ये ते?
तर नॅनो आणलेली आहे, company fitted C N G असणार आहे गाडी, petrol with C N G. आणि नॅनो म्हटलं तर ॲव्हरेज एकदम भन्नाट आहे आणि safe build build quality, safety प्रत्येक गोष्टी या गाडीला आहे. तर ही गाडीची फक्त आपल्याला एक लाख एकोणपन्नास हजारामध्ये.
ओके, दीड लाखामध्ये.
लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे.
ओके.
कमीत कमी डाऊन पेमेंट तुम्हाला नॅनो पण अवेलेबल आहे.
पुढची पोलो.
पोलो आणलेली आहे, एकदम शॉकिंग प्राईसमध्ये आहे. दोन हजार चौदाची गाडी आहे, हायलाईन, प्युअर पेट्रोल. गाडीमध्ये फीचर्स बघायला गेलं तर सेफ्टीच्या हिशोबाने दोन एअरबॅग्स, कंपनीचा music system, alloy wheels, back wiper, प्रत्येक गोष्टी आणि स्टेपनी तर अनयुज्ड आहे. द्यायची फक्त दोन लाख एकोणपन्नास हजारमध्ये, येस नो प्राईस.
ओके, पुढची सँट्रो.
पुढची सँट्रो आणलेली आहे, दोन हजार अकराची आहे, पण मार्केटपेक्षा एकदम चॅलेंजिंग प्राईसमध्ये गाडी येणार आहे. सी एन जी गाडी असणार आहे. तर ही गाडीची फक्त आपल्याला एक लाख पस्तीस हजारामध्ये.
ओके, पुढची वॅगनार.
न्यू लुकमध्ये वॅगनार आणलेली आहे, दोन हजार अकराची गाडी असणार आहे, petrol with C N G, company fitted. तर ही गाडीची फक्त आपल्याला एक लाख पासष्ट हजारामध्ये.
एक लाख पाच हजार, दोन हजार अकराची गाडी आहे.
अकराची गाडी.
तर मित्रांनो, महाराष्ट्र मोटरचं लोकेशन मी तुम्हाला एकदा सांगून देतो. सो हा जर पाहिला तर हा नाशिक फाट्याकडे जाणारा रोड आहे आणि तुम्ही सरळ इकडे चिंचवडकडे जाताय. सो नाशिक फाट्यापासून एक अराउंड फक्त दोनशे तीनशे मीटर अंतरावरती यांचं शोरूम आहे लेफ्ट साईडला. सो इथे तुम्ही व्हिजिट करू शकता आणि मल्टिपल गाड्या आहेत, तुम्ही पाहू शकता. सो तुमचं जे पण बजेट आहे त्या बजेटमध्ये तुम्हाला इथे ज्या गाड्या आहेत त्या नक्कीच पाहायला भेटतात. सो स्क्रीनवरती नंबर आहे, बेस्ट डीलसाठी कॉल करा. आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.